हाय, हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर मी सारिका पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा क्लिनिंगशी रिलेटेड असणार आहे. आणि इथं बघा, मी आज तुमच्यासोबत आपल्या जे किचन ट्रॉली असतात ना, तर त्यांची kitchen cleaning करणार आहे. सॉरी. तर जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी जे खालचे किचन ट्रॉलीचे जे कप्पे आहेत ना ते काढून घेते, म्हणजे जे मोकळे आहेत ते आणि ज्याच्यात भांडे वगैरे आहे, जे ट्रॉले आहे तर ते नाही काढते, पण ते पण क्लीन करणार आहे मी. तरी ही, ही अशी cleaning आहे ना महिन्यातून एकदा तरी झाली पाहिजे, कारण कसं असतं ना, आपण जर लक्ष नाही दिलं, म्हणजे फक्त उघडून बघण्यात आणि सगळं बाहेर काढून क्लीन करण्यात फरक आहे. तर आपण जर नाही लक्ष दिलं तर मग झुरळं वगैरे भरपूर होतात घरात आणि किचनला तर म्हणजे किचनमध्ये तर होताच. आणि तर ही cleaning, अशी cleaning आपल्याला दर महिन्याला करणं खूप गरजेचं आहे. महिन्याला मी तर म्हणते ना आपण पंधरा दिवसालासुद्धा करू शकतो, कारण खूप वेळ लागत पण नाही. माझा अर्ध्या पाऊण तासात झालं, पण मी तुम्हाला असं थोडक्यात दाखवले. तर किचनच्या ट्रॉल्याखालीच फक्त थोडासा हात घालून स्वच्छ करायला थोडासा वेळ लागतो. आणि मी तुम्हाला पहिले एका मागच्या व्हिडिओत दाखवलं होतं की मी किचन ट्रॉल्यामध्ये ना ट्रॉल्याच्या खाली किंवा हे जे काउंटर आहे तर याच्या आतमध्ये लवंग टाकली होती, कारण लवंगाच्या वासाने ना एवढे झुरळ वगैरे होत नाही. तर ही तुमच्यासाठी खा खास छान टिप्स आहे, तर तुम्ही नक्की फॉलो करा. म्हणजे तुम्ही पण असं आपण kitchen cleaning केली ना तर त्यावेळेस आहे ना थोडंसं लवंगा वगैरे टाकायच्या, नाही तर मग आपण ज्यावेळेस किचन ट्रॉल्या आता ज्यावेळेस डीप क्लिनिंग करतो ना आपण, त्यावेळेस मग पूर्ण भांडे आपल्याला ज्या दिवशी भांडे वगैरे घासायचेत ना किंवा ट्रॉल्या वगैरे क्लीन करून घ्यायच्या, तर त्या दिवशी ना आपण म्हणजे आदल्या दिवशी रात्री सगळे भांडे वगैरे काढून ठेवायचे, ट्रॉल्या रिकाम्या ठेवायच्या आणि हे कप्पे पण आहेत ना हे रिकामे करून ठेवायचे आणि आतमध्ये झुरळांचा जो स्प्रे असतो ना हीटवाला, तर तो मारून ठेवायचा. म्हणजे रात्रभर झुरळ वगैरे असतील तर मरतात त्यांनी आणि मग दुसऱ्या दिवशी आपल्याला की क्लीन पण करता येतं आणि मग क्लीन केल्याच्यानंतर त्याचा एवढा वास पण येत नाही. तर मग त्याच्यामुळं वास जर वास नाही आला म्हणजे क्लीन केलं मग वास येत नाही, तर मग आपण नंतर भांडे लावू शकतो. पण असं डायरेक्टली लगेच आपण त्याच्यात म्हणजे भांड्याच्या घासल्यानंतर किंवा ट्रॉली क्लीन केल्यानंतर त्याच्यात आपण असा स्प्रे मारू शकत नाही, कारण त्याचा खूप घाण वास येतो आणि मग त्याचा वास भांड्यांना वगैरे लागतो. ट्रॉली कशी पॅक असतात ना, त्याच्यामुळे मग भांड्यांना त्यांना वास लागतो. तर आपल्याला जेवताना वगैरे आपण भांडे घेतो तर मग त्याचा पण आपल्याला वास येतो. तर ते त्याच्यापेक्षा मला असं वाटतं की हेच बेस्ट आहे. तर मी दोन्ही ट्रॉ सॉरी दोन्ही कप्पे हे क्लीन करून घेतले. स्पेशली बेसिंगचा खालचा कप्पा आहे ना तो जास्त खराब होतो, कारण बेसिंग असल्यामुळे वास पण येतो ना. तर मी आहे ना असं कंटिन्यू तो कप्पा बंद ठेवत नाही. काम वगैरे आवरलं ना तर मग दिवसभर तो उघडाच असतो. एव्हाना रात्रीचासुद्धा मी उघडाच ठेवत असते एक दरवाजा. आणि थोडंसं डिफिकल्ट होते किचनच्या ट्रॉलीखाली हात घालणं, पण थोडंसं म्हणजे आपल्याला जसं जमन तसं थोडंसं हात घालून पुसलं ना मग झुरळ वगैरे होत नाही. आणि इथं कसं आपण स्वयंपाक वगैरे करतो तर पीठ वगैरे तिथून थोडंफार खाली पडतंच, तर मग ते आपल्या झाडण्याच्या याच्या याने ते आतमध्ये ट्रॉलीच्या आतमध्ये जातं. त्याच्यामुळे अशी ही थोडीशी आपण हात वगैरे घालून महिन्याला किंवा पंधरा दिवसाला अशी क्लिनिंग करू शकतो. तर हे कप्पे झालेत माझे क्लीन करून आणि थोड्या वेळ असेच क्लीन झाले ना मग नंतर थोड्या वेळ असेच उघडे ठेवायचे, कारण आतमधलं पण सुकलं पाहिजे. तर मी एकदम ओला कपडा नव्हता घेतला, म्हणजे थोडंसं एकदम असा पिळून घेतला आहे कपडा की जेणेकरून लवकर वाळेल. तर कधी कधी मी फॅन पण लावत असते, पण आज फॅन पण नाही लावला. माझ्याकडे टेबल फॅन आहे तर फॅन पण लावत असते, पण आज ॲक्च्युली ना लाईट पण गेलेली आहे, त्याच्यामुळं मला काही फॅन लावता आला नाही. पण मी कप्पे बऱ्याच वेळ म्हणजे दोन एक तास असे उघडेच ठेवले होते. तर मग म्हणजे वाळून सुकून गेले ते मी, आणि जे सुकल्याच्या नंतर मग जे भांडे होते ना तर ते मग मी लावून दिले.
आणि सुकायच्या आधी कधीच कप्पे लावायचे नाही, कारण परत ओले असले ना तर कुबट वास येतो त्याचा, त्याच्यामुळे सुकाय पूर्ण सुकून द्यायचे मगच लावायचे. तर असं थोडंसं डिफिकल्ट होतं आहे, पण मी असं एकदम असं हात घालून व्यवस्थित क्लीन करून घेतलं आहे, कारण अशी छोटी मोठी cleaning ही आपल्याला करावंच लागते. झुरळामुळं मुळं तरी किंवा असे चिलटं वगैरे पण होतात आणि किचनमध्ये तर स्पेशली लवकर होतात. त्याच्यामुळे दर महिन्याला अशी किचनची ट्रॉलीची म्हणजे किचनचीच नाही, आपण बेडची त्याची पण बेड वगैरे काढून एकदा दोनदा महिन्यातून चेक करू शकतो. पंधरा दिवसातून एकदा करायला तर काहीच हरकत नाही. मी तर म्हणते महिन्यातून आपण जे करतो ना तर पंधरा दिवसातून एकदा करायला काहीच हरकत नाही. मी तर करतच असते, कारण झुरळ होत नाही त्याच्यामुळं माझ्या घरात. ट्रॉल्या वगैरे आपल्या सोफ्याच्या ज्या ट्रॉल्या वगैरे असतात ना त्या पण मी म्हणजे दर महिन्याला किंवा पंधरा दिवसाला एकदा बाहेर काढून पूर्ण ट्रॉल्या वगैरे स्प्रे मारला तर जमतं, फक्त किचनमध्ये नाही जमत. तर मी ज्यावेळेस ट्रॉल्या वगैरे क्लीन करते ना त्यावेळेस मग पुसून वगैरे घेतला ना त्याच्या खालचं तर मग थोडाफार खूप जास्त प्रमाणात पण नाही पण थोड्याफार प्रमाणात हीट मारून देत असते. सोफ्याच्या ट्रॉल्यात एव्हाना बेडच्या ट्रॉल्यात अशा सगळ्या ट्रॉल्यात मी आहे ना ट्रॉली म्हणजे जे ड्रावर असतात ना सोफ्याचे त्याचे खालचे मोठमोठाले, तर त्यात किंवा बेडच्या ह्याच्यात मी देत असते स्प्रे मारून. झुरळ होत नाही त्याच्यामुळे मारत असते. आणि तसं बी इकडं भांड्या किचनमध्ये भांडे वगैरे असतात त्याच्यामुळे तिथं नाही मारता येत, पण तिथं आधीच मारत असते. पण ट्रॉल्या वगैरे असतात ना त्या तिथं मारत असते मी. आणि तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं आहे की मी किचनचं पूर्ण जे आपलं भांड्यांचं रॅक आहे ते पण क्लीन करून घेतलं आहे. आणि हे पण केलं होतं मी लवकर, पण ॲक्च्युली कसं आहे ना व्हिडिओ टाकायचा राहून गेला माझ्याकडून, एडिट करायला वेळच नव्हता भेटला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ राहिला. पहिले जे पेंडिंग व्हिडिओ होते ना तेच टाकले होते मी, तर असो आता टाकला आहे. आणि नक्की व्हिडिओ बघा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहे. तर आणि पुढचा व्हिडिओ मी आपलं जे छोटं बेड आहे ना त्याचे त्याची पण cleaning करणार आहे पूर्ण, म्हणजे फर्निचरची, तर तो पण तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि तुम्हाला आवडेल की नाही तो व्हिडिओ बघायला ते पण मला कमेंट करून सांगा. तर चला तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जर तुम्हाला काही थोडंफार बी इन्फॉर्मेटिव्ह वाटलं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. चला मग बाय, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी मस्त राहा, काळजी घ्या. चला मग बाय.